हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता जम्मू काश्मीरचा प्रवास आपला कालच्या व्हिडिओपासून सुरू झाला आहे. तुम्ही बघितलं आपण पुण्यामध्ये आता जम्मू काश्मीरला जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसलो आहे आणि आजचा प्रवासाचा आपला दुसरा दिवस आहे. आणि आता सकाळ सकाळची वेळ होती, बाहेर हलकं हलकं ऊन पडलं होतं आणि आमची रात्र पण म्हणजे प्रवासात छान झाली. रात्री काही प्रॉब्लेम झाला नाही, सर्वजण छान झोप काढली सर्वांनी. आणि सकाळ सकाळी आता बघा नाश्ता करायची वेळ होती. घरातून पण आम्ही काय काय आणलं होतं, पण मुलांना कसं काहीतरी वेगळं खायचं हो असतंय, तर चला म्हटलं आता इथं मुलांसाठी ना ब्रेड ऑमलेट वगैरे घेतलं होतं फौजींनी मुलांनी. आणि मी अंडा वगैरे खात नाही, त्यामुळे माझ्यासाठी ब्रेड कटलेट वगैरे घेतलं होतं. आणि ट्रेनमध्ये ना नाश्ता जेवण वगैरे आता छान प्रकारे भेटतं, पहिल्यासारखं नाही. पहिल्यांदा पहिल्यांदा आम्ही जेव्हा प्रवास केला ना ह्या सुट्टीलाच आम्हाला छान अनुभव आला आहे. ट्रेनमध्ये जेवण वगैरे एकदम छान प्रकारे होतं. तर मुलांना पण मी आता ट्रेनमधलंच घेऊन दिलं. जास्त करून आम्ही घेत नाही, जे घरातून आणले ना तेच खातोय. आणि इथं बघा मला ब्रेड कटलेट वगैरे घेतलं होतं. सकाळ सकाळची वेळ होती, स्टेशन कोणताही काही आठवत नाही. आणि आता इथं बघा कुणाल पण उठला आहे, छान त्यांचा नाश्ता वगैरे झाला. आणि दोन तीन दिवस ट्रेनमध्ये मुलांना खूप कंटाळदायक होते, पण काय करणार, प्रवासच आहे आपला एवढ्या दिवसाचा, तर तो करावाच लागेल. आणि बाहेर पण बघा मस्त असं हलकं हलकं ऊन होतं. सर्वांची ट्रेनमध्ये चढण्यासाठी गडबड चालू होती. आणि आपल्या ट्रेनला स्टेशनना पाच पाच मिनटं किंवा दोन मिनटंच थांबते, जास्त वेळ काही थांबत नाही. त्याच्यानंतर आपला परत प्रवास सुरू झाला आहे. चला तर मग आजचा प्रवास सुरू करूया आणि आज दिवसभराचं काय काय आहे आमचं ट्रेनमधलं रुटीन बघूया मग. आणि आपला थोडा वेळ प्रवास झाला, त्याच्यानंतर आता भोपाळ स्टेशन आलं आहे. आणि भोपाळ स्टेशन आहे ते एम पीमध्ये पडतं आणि ते शक्यतो करून सकाळी दहा दहाच्या आसपासच येते. आणि आता इथं पण बघा किती गर्दी आहे ट्रेनला, कारण ही आपली जम्मू काश्मीरची ट्रेन आहे ना, ही M P, U P, Rajasthan ह्या सगळ्या राज्यातून जाते. त्यामुळे ह्या ट्रेनला ना खूप अशी गर्दी असते. ही ट्रेन कधीच रिकामी जात नाही, कधी पण तुम्ही प्रवास करा ह्या ट्रेनला ना खूप अशी गर्दी असते. असे पॅसेंजर उतरले ना लगेच त्या सीटा बुक होतात. आणि जम्मू काश्मीरला जाईसपर्यंत ही ट्रेन पूर्ण पॅक असते. आणि वैष्णो मातेला जाण्यासाठी भरपूर असे दर्शन घेण्यासाठी आपले महाराष्ट्रीयन लोक किंवा एम पी यू पी साईडचे सर्वजण वैष्णो मातेला जाण्यासाठी पण असतात.
तर त्यामुळेच ह्या म्हणजे ट्रेनला जास्त गर्दी आहे. आणि ही ट्रेन कशी एकदम सर्वांना सुटेबल आहे, प्रत्येक राज्यामध्ये पण जाते आणि प्रवास पण हिचा छान आहे. त्यामुळे मला वाटतं ह्या ट्रेनचा सर्वजण वापर करत असतील. तर बघा इथं भोपाळ स्टेशनवरती ना खूप पॅसेंजर उतरणार पण होते आणि खूप चढणार होते. हे सर्वजण आपल्या ह्या ट्रेनमध्येच येणार आहेत, त्यामुळे सगळे उभा राहिले असतील. आणि आमच्या पण जे आमचा जो डब्बा होता ना याचा ट्रेनचा, तिथून पण भोपाळला उतरणारी भरपूर होती. आणि आम्हाला वाटलं चला थोड्या वेळ आता इथं सीट वगैरे रिकामे होतील, पण असं काही नाही झालं. जसे ते उतरले ना तसे तर सीट एकदम पॅक झाल्या. तर अशा प्रकारे आपला प्रवास सुरू आहे. त्याच्यानंतर बघा इथं आम्ही दुपारचं जेवण मागितलं आणि आता ट्रेनमध्ये जेवण वगैरे पण ना खूप छान होतं. जेवणामध्ये स्वीट, डाळ, भात, भाजी, चपाती ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि जेवण पण एकदम टेस्टी होतं. आम्ही दुपारचं जेवण वगैरे केलं आणि परत आपला प्रवास सुरू झाला. आणि इथं ना स्टेशनवरती कोणती तरी रॅली चालली होती, त्यामुळे स्टेशनवरती एवढी गर्दी होती. आपल्या दे देशाचे फ्लॅग वगैरे घेऊन ना सर्वजण इथं रॅली काढत होती. माहीत नव्हते कोणते नेते वगैरे आले होते की काय स्टेशनवरती किंवा जात आहेत, त्यामुळे गर्दी असेल. थोड्या वेळ आपली इथं ट्रेन थांबली होती, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये कॅप्चर झालं. आणि आता संध्याकाळची वेळ होती, सनसेट होत आहे, छान असा बाहेर सनसेट दिसत आहे. आणि आपला आजचा दिवस अशा प्रकारे गेला. आणि ट्रेनमध्ये ना थोडं दिव म्हणजे टाईम घालवणं खूप अवघड होतं, कारण एका जागेला बसून करणार तरी काय, थोडा वेळ झोप काढायची, त्याच्यानंतर थोडं बाहेरून खिडकीतून बघायचं, मु मुलांचं काय मोबाईल वगैरे बघतायत, त्याच्यामध्ये मुलांचा टाईमपास होतं. अशा प्रकारे आम्ही दोन तीन दिवस प्रवास करतोय. आणि आता सकाळ सकाळची वेळ आहे, आपला प्रवासातला आजचा तिसरा दिवस आहे. आणि सकाळ सकाळी झाले, चला म्हटलं थोडा चहा वगैरे घेऊया, कारण चहा घेतल्याशिवाय काही फ्रेश फील होत नाही. आणि मला नाश्ता वगैरे नसला तर चालेल सकाळचा, पण चहा वगैरे पाहिजे. चहा घेतला की थोडा अंगातील आळस वगैरे जातो आणि थोडं फ्रेश फील होते. तर आता इथं माझं चाललं आहे चहा वगैरे घ्यायचं. आणि मुलं ना माझ्या अगोदरच उठून त्यांनी ब्रश वगैरे केलता आणि फौजीने त्यांना नाश्ता वगैरे पण दिला होता. मुलांचं कसं असतं, त्यांना उठलं की काहीतरी खाऊ वगैरे लागतोच, मुलांना भूक लागते, त्यामुळं त्यांचा नाश्ता वगैरे झाला होता. मी म्हटलं चला काही नाही, मी चहा वगैरेच घेईन. आणि असं तर मला ब्रेड ऑमलेट वगैरे काही आवडत नाही, तर मुलांनी ब्रेड ऑमलेट वगैरे खाल्लं होतं.
छान त्यांनी नाश्ता केला. चला तर आजचा तिसरा दिवस आहे. आजचा प्रवास आपला कसा होतोय काय बघूया. आणि आजचा प्रवास आपला दिवसभराचा नसणार आहे. अकरा बारापर्यंत आपण आपल्या घरी जाऊ, कारण आपली ट्रेन सकाळी दहापर्यंत जम्मूच्या स्टेशनवरती पोहोचते. त्याच्यानंतर एक दीड तासानंतर आपलं घर आहे. त्यामुळे आज खुशी होती की आपल्याला आज आपल्या घरी जायचं आहे. आजचा प्रवास आपला संपणार आहे. आणि हा दिवस म्हणजे असतो ना तिसरा दिवस, त्या तो म्हणजे असा आनंदातच जातो की आता आपण उतरणार आहे, उतरणार आहे. आणि मुलं जशी म्हणजे सकाळ होती ना तसं ते लगेच चालू करतात, मम्मा आपण कधी उतरायचं, कधी उतरायचं. आणि जेव्हा ट्रेनमध्ये बसतो ना पुण्यामध्ये, तेव्हा म्हणतात आपली ट्रेन कधी येणार. आणि एकदा बसलीत की लगेच कधी उतरायचं असे चालू होते. पण चला काही नाही, तीन दिवसाचा प्रवास करून आपण फायनली आता जम्मू काश्मीरमध्ये थोड्याच वेळात पोहोचणार आहे. आणि आनंद वाटतो की आता आपण आपल्या घरी जाणार. चला करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आता आपण ना जम्मू काश्मीरच्या स्टेशनवरती उतरलो होतो. सामान वगैरे आपलं सगळं खाली घेतलं आणि जी गाडी वगैरे आपण बुक केली आहे ना ती फौजी बघायला गेले होते बाहेर गेटच्या की गाडी वगैरे आली की नाही. आणि जर गाडी आली असली तर बाकीचं आपलं सामान आहे ते घेऊन जातील फौजी. तोपर्यंत आम्ही इथं थांबलो होतो. आणि ही ट्रेन आहे ती जम्मूपर्यंतच आहे, त्यामुळं इथं ट्रेन दहा दहा पंधरा मिनटं तर आरामात थांबते. आपण आरामात आपलं सामान वगैरे उतरू शकतो. आणि भरपूर अशी गर्दी असते गाडीला, त्यामुळे इथं गाडी जास्त वेळ थांबते. सगळे माणसं सामान वगैरे उतरतात, जे काही ट्रान्सफरचे सामान वगैरे आहेत मोठमोठे ते पण इथं उतरले जातात. चला तर बघूया आता फौजी गाडी वगैरे कधी घेऊन येतात, त्याच्यानंतर आपण सगळं सामान आपलं गाडीमध्ये ठेवूया. आणि आता इथं अर्णवची कुणालची छान मस्ती चालली होती. जे साहित्य वगैरे आहे ना ते आम्ही सगळं बाहेर आणलं होतं. आणि जी गाडी आपण बुक केली आहे ना ती अजून आली नव्हती. तर फौजी म्हटले चला स्टेशनवरून आपण बाहेरच्या गेटवरती जाऊया, गाडी वगैरे आली तर लगेच आपल्याला सामान वगैरे भरता येईल. आणि आता इथं बघा किती गर्दी आहे स्टेशनच्या बाहेर. इथूनच आपल्याला बस स्टॉप, एस टी किंवा टॅक्सी वगैरे आहे ना सगळं इथूनच मिळतं, त्यामुळे बाहेर एवढी अशी गर्दी होती. थोड्याच वेळानंतर आपली पण गाडी येईल, आपण पण आपलं सामान गाडीमध्ये ठेवू आणि त्याच्यानंतरचा आपला प्रवास परत चालू करू. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.